नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे छत्रपती संभाजीनगर येथे देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या मातोश्रींविषयी काँग्रेस पक्षाच्या वतीने गलिच्छ भाषा वापरणे, शिवीगाळ करणे तसेच ए आयच्या माध्यमातून अपमानास्पद चित्रफिती तयार करून त्यांची बदनामी करण्यात आली. बिहार निवडणुकीचा संदर्भ देत मातृशक्तीचा जाणीवपूर्वक अपमान करण्यात आल्याचा प्रकार अत्यंत निषेधार्ह आहे. त्याचा निषेध म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार व भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष श्री किशोरदादा शितोडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वला दहीफडे यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आंदोलन आयोजित करण्यात आले होते.
पाहिलं की आमच्या महिला मोर्चाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आंदोलन केलेलं आहे, काँग्रेस आणि आरजेडीचा निषेध करणारं. आपण पाहताय गेल्या दोन तीन दिवसांपासून त्यांनी बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय गलिच्छ राजकारण सुरू केलेलं आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आणि त्यांच्या स्वर्गीय आई, म्हणजे विचार करा की स्वर्गीय आईच्या बद्दल असं काही एक व्हिडिओ करणं, त्याच्या आधी त्यांच्या काँग्रेसच्या व्यासपीठावरून पंतप्रधानांच्या आईला शिवीगाळ केलेली आहे आणि काल त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि खरोखर सगळ्या जगातल्या, म्हणजे भारतातल्या नाही जगातल्या स्त्री शक्तीचा अपमान, आईचा अपमान करणारं काम या राजकारणात आईला आणण्याचं काम ह्या काँग्रेसनी आणि आरजेडीनी केलेलं आहे. हा जनता या काँग्रेसला माफ करणार नाही. स्त्री शक्तीचा शाप या काँग्रेस आणि आरजेडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, असं वाटतं का राहुल गांधींना भारतीय संस्कृतीच कळाली नाही?
त्यांनी आपण पाहताय की म्हणजे राजकारण करा तुम्ही, राजकारणामध्ये टीका करा, टिप्पणी करा, काही तुम्ही प्रश्न विचारा, पण मोदी चोर है, चौकीदार चोर है अशी जी परंपरा त्यांनी ज्यावेळेस सुरू केली, त्या ज्या ज्या वेळेस त्यांनी असे काही शब्द वापरले त्या त्यावेळेस काँग्रेसला ज्या भारतीय जनतेने धडा शिकवलेला आहे आणि यावेळेस या बिहारमध्ये धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही. समस्त स्त्री शक्तीचा अपमान आणि राजकारणाचा स्तर खाली घेऊन जाण्याचं काम दररोज राहुल गांधी करतायत. देव करो आणि त्यांना चांगली बुद्धी येवो, ते पण कुणाचे तरी पुत्र आहेत.
राहुल गांधींच्या वैचारिक दिवाळखोरीचं हे उदाहरण म्हणायचं का?
मी तेच म्हणालो, ते पण कुणाचे तरी पुत्र आहेत, त्यांनाही आई आहे. आणि असं समस्त आयांचा आपण आदर करणारी भारतीय संस्कृती, आणि राहुल गांधीला हे कोणीतरी सांगितलं पाहिजे की अरे आईचा शाप घेऊ नको राजा, तुला ईश्वर चांगली बुद्धी देवो, हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि काँग्रेसला आणि आरजेडीचा निषेध व्यक्त करतो.